बरेच जणांना दोडक्याची भाजी आवडत नाहीये, परंतु या पद्धतीने एकदा Chana Dal Dodkyachi Bhaji बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी घरगुती मसाल्यामध्ये झटपट ही भाजी तयार होते. तुम्ही टिफिनलाही नेऊ शकता. भाजी बनवण्यासाठी साहित्य बघूयात. 2 मोठ्या आकाराचे दोडके स्वच्छ धुवून घेतलेले. दोडक्याचा पुढचा आणि पाठचा भाग कट करून जशी बटाट्याची साल काढतो तशाच प्रकारे दोडक्याची साल आणि शिरा अशा प्रकारे काढून टाकायच्या आहेत. दोडक्याच्या शिरा आणि सालीचा जो भाग आहे काढलेला याची तुम्ही चटणीही बनवू शकता. सर्व दोडक्याच्या शिरांचा भाग मी काढून टाकलेला आहे आणि अशा प्रकारे मध्यम आकारामध्ये बारीक दोडका कट करून घेतलेला आहे. अर्धी वाटी चणा डाळ मी 2 तास भिजत घातलेली होती, छान भिजलेली आहे. आता फोडणीसाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, चिमूटभर हिंग, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. जिरं मोहरी तेलामध्ये छान तडतडली की एक मोठ्या आकाराचा बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवरती कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा या भाजीमध्ये जास्तच घालायचा, म्हणजे भाजीला छान टेस्ट येते. कांदा लालसर झाला की 7 ते 8 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायचे आहेत. अर्धा चमचा किसलेला अद्रक, तुम्ही याऐवजी 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट वापरली तरी चालेल. अद्रक लसूण घातल्यानंतर 2 मिनटं परत तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजे अद्रक लसूणचा कच्चेपणा लागत नाहीये. नंतर एक मोठ्या आकाराचा बारीक कट केलेला टोमॅटो घालायचे. व्यवस्थित मिक्स करून मसाले घालायचे. मसाल्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 ते 1.5 चमचा कारळ्याचे कूट घालायचे आहे. कारळ्याच्या कुटामुळं भाजीला खूप छान टेस्ट येते. घरात असेल तर वापरा, नाहीतर नाही वापरले तरी चालेल. आता मसाले व्यवस्थित मिक्स करून अगदी थोडंसं पाणी घालून 2 मिनटं झाकण ठेवून मसाले तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पाणी घातल्यामुळे मसाले कढईला चिकटत नाहीयेत किंवा मसाले करपत नाहीयेत. याप्रमाणे मसाल्याला तेल सुटलं की भिजवलेली चणाडाळ घालायची आहे. चणाडाळऐवजी तुम्ही यामध्ये मुगाची डाळही वापरू शकता. चणाडाळ शिजण्यासाठी थोडा टाईम लागतो, त्यामुळे मी अर्धी वाटी पाणी घालून झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं सुरुवातीला चणाडाळ शिजवून घेतलेली आहे. 70% चणाडाळ शिजलेली आहे. आता कट केलेला दोडका घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे भाजी. पाणी न घालता झाकण ठेवून परत 8 ते 10 मिनटं मध्यम आचेवरती भाजी शिजवून घ्यायची. तर चणाडाळ दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. वरून टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर. तर टिफिनसाठीही तुम्ही भाजी बनवू शकता. अगदी न आवडणारे ही आवडीनं खातील अशी ही दोडक्याची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.